नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक परदेशी स्पर्धक irina rudakova ही सामील झालेली आहे आणि तिचं भारतावर, इथल्या लोकांवर आणि भारतीय संस्कृतीवर किती प्रेम आहे हे तिने पहिल्याच दिवशी सांगितले होते. त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये irina rudakova ही arya jadhav हिच्याशी संवाद साधताना दिसली आणि तेव्हा तिने खुलासा केला आहे की तिने 11 दिवसाचे एकादशीचे उपवास केले आहेत आणि त्यासाठी तिला घरामध्ये कॅलेंडर हवा आहे. इरिनाने बिग बॉस यांच्याकडे कॅलेंडरची मागणी केली आहे. तिने केलेल्या उपवासांमुळे भारतीय लोक प्रचंड खुश झालेली आहेत आणि सर्वत्र तिच्या या गोष्टीचे कौतुक होत आहे. तर याबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.